सेलिब्रिटींना रॅम्पवॉक करताना किंवा रेड कार्पेटवर चालताना सगळ्यांनीच पाहिलं असेल. मुंबईत राहणारे आणि मुंबईचा रोजचा गाडा हाकणारे सामान्य जनतेमधली असामान्य मंडळी जेव्हा वॉक करतात तेव्हाची ही दृश्य. सध्या मुंबई फेस्टिवलचा जल्लोष सगळीकडेच पाहायला मिळतोय. मुंबईच्या विविध भागांमध्ये मुंबई फेस्टिवल सुरू आहे. मुंबई फेस्टिवल अंतर्गत मुंबई वॉक या कार्यक्रमाचं आयोजन पंचवीस जानेवारी रोजी मुंबईच्या gateway of इंडियावर करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सेलिब्रिटींसोबत खऱ्या अर्थाने मुंबईचे जे हिरो आहेत ते सहभागी झाले होते. राजकीय मान्यवर आणि सिनेस्टार यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून मुंबई वॉकची सुरुवात झाली. मुंबईच्या धकाधकीच्या आयुष्यात मुंबईकरांना सर्व सुविधा पुरवणारे कर्मचारी आणि इतर क्षेत्रातील मंडळी या वॉकमध्ये सहभागी झाली होती. मुंबईला चोवीस तास कार्यरत ठेवण्यात अनेकांचे हात आणि मेहनत असते. या सगळ्यांचा सन्मान मुंबई फेस्टिवलच्या मुंबई वॉकमध्ये करण्यात आला. आर्मी, नेव्ही, टॅक्सी ड्रायव्हर, रिक्षाचालक, शिक्षक, मनपा कर्मचारी, कोविड काळात मुंबईला वाचवणारे डॉक्टर्स आणि परिचारिका, मुंबईची लाईफलाईन असलेली बेस्ट बस आणि रेल्वेचे कर्मचारी, मोटरमन, मुंबईकरांना वेळेवर जेवण देणारा मुंबईचा डबेवाला, मुंबईची सुरक्षा करणारे पोलीस, ट्रॅफिक पोलीस आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी हे आणि यांच्यासारखे इतर अनेक मुंबईच्या हिरोंना मुंबई फेस्टिवलमध्ये वॉक करण्याची संधी मिळाली. यांच्या या आनंदात पंकज त्रिपाठी, सिद्धार्थ मल्होत्रा, आदिनाथ कोठारे, चंकी पांडे, शिल्पा शेट्टी, रोहित शेट्टी, कपिल शर्मा यांच्यासारखे सिने कलाकार सुद्धा सहभागी झाले. तर दीपक केसरकर आणि गिरीश महाजन यांनी सुद्धा सहभाग घेतला. गायक संगीतकार अवधूत गुप्ते यांनी सुद्धा त्यांच्या गाण्यांनी कार्यक्रमाला रंगत आणली. आकर्षक रोषणाईने gateway of इंडियाची इमारतही उजळून निघाली होती. मुंबईच्या जडणघडणीत सतत कार्यरत असणाऱ्या या सगळ्या मंडळींचा इथे सन्मान झाला. हा सोहळा पाहून उपस्थित सुद्धा भारावून गेले. मुंबईकरांनी सुद्धा या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. निधी पेडणेकर, lokmatmumbai, Colaba.